हॅलो, मी Mandakini Patil. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आवळ्याचं सीझन असल्यामुळे मी आवळ्याचं लोणचं करणार आहे. मी आता पाव किलो आवळे घेतले. हां, हे बघा, त्यासाठी मी 2 चमचे मी हे मोहरी घेतली, अर्धी वाटी मोहरी, थोडंसं धने, जिरे असं घेऊन सगळे मिक्सर तयार केलं. मिक्सर मस्त याला आबडधोबड असं वाटून घेतलं. त्यासाठी एवढे मी मीठ घेतलं, थोडीशी मेथी घेतली आणि हिंग घेतला. आणि आता मी काय केलं, आवळे अशी कापून घेतले, थोडीशी तेलामध्ये अशी परतून घ्यायची. कच्च्या आवळे थोडीशी मी फ्राय केले असे थोडीशी. आता आवळे स्वस्त पण झाले ना, त्याच्यामुळे आवळा पण केला मी. आणि थोडंसं लोणचं पण करणार आहे आपले चटपटीत 2 दिवस तोंडी लावायसाठी. आता असे लोणचं केलं मी. आता याच्यामध्येच मी थोडी मेथी टाकून देणार आहे. अशी मेथी 2 चमचे घेतलेली, थोडासा हिंग, हिंगाने वास खूप छान येतो त्याचा, खूप सुगंध छान येते हिंगामुळे. बघा मस्त वास येतो त्याच्या हिंगामुळे, काय होतं माहिती का. आणि त्याच्यातच मीठ टाकून देणार आहे मी. मीठ पण चमच्याभर हे ह्या चमच्याने टाकलं सगळं मी. आणि आता हे बघा मिश्रण केलं मी सगळं, लाल तिखट वगैरे सगळं टाकून, तर ते टाकून देते त्याच्यामध्ये. मस्त लोणच्याला छानपैकी असं तर झटपट झटपट आपलं लोणचं तयार होणार आहे आवळ्याचं मस्तपैकी. लगेच आपण खाऊ पण शकतो, थोडंसं आपलंच अजून छान लागतं ते. मस्त थंड झाल्यावर आपण असं बरणीत भरून ठेवणार आहोत याला. म्हणून थोडं तेल टाकणार, तेल टाकून मी ठेवलेलं आहे. बघा मी कच्चेच आवळ्याचे केलं, थोडंसं त्याला आहे फ्राय करून घेतलं आणि असं झटपटीत लोणचं तयार होतं आपलं. तर आवळ्याचे सीझन आहे ना, आपण खरंच खायला पाहिजे. बघा अजून गरम तेल केलं टाकलं मी. त्याला जेवढं आपण तेल टाकतो ना, तेल लोणच्याचं वर आलं तरच लोणचं छान लागतं. आता आपलं झटपटीत लोणचं तयार, लोणचं झालेलं, आवळ्याचं लोणचं छान तयार झालेलं आहे. बघा मस्त. अर्धी वाटी मोहरी घेतली होती मी, 1 चमचा मेथी आणि 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि धने जिरे बडीशेप घेऊन असं सगळं मिक्सरला छानपैकी वाटलं. आणि बघा आता छान ते झालेलं आहे. तर आम्ही थंड झाल्यावर भरून ठेवणार आहे. दाखवते बघा किती छान लोणचं तयार झाले. तुम्ही नक्की बघा, असे मस्त लोणचं तयार झालेलं आहे आपलं. लोणच्यासारखं लोणचं खूप सुगंध छान येतोय. आपलं लोणचं, आवळा लोणचं तयार झालेलं आहे. यात थोडं तेल असलं तरी छान लागतं. आणि अजून 4 दिवस आपण त्याला असं मुरू द्यायचं आणि मग खायचं. बघा किती टेस्टी लागतं. आता आवळे खूप स्वस्त आले ना, आवळे सीझनमध्ये आणायलाच पाहिजे, आपण आवळे खायला पाहिजे. औषधी असतो आवळे, आवळा हा वनस्पती औषधी खूप.
पित्तनाशक, आयुर्वेदिक असल्यामुळे सगळे त्याला औषधी गुणधर्म त्याच्यामध्ये खूप असल्यामुळे असं वाया घालत नाही. मी थोडंसं लोणचं पण केलं, थोडासा मोरा मुद्दाम छोटं फोडी केल्या अशा. न उकडून घेता, पण मी आता न उकडून घेतला, याला उकडून असंच तेलामध्ये थोडं फ्राय केलं नाही केलं. बघा आता मस्तपैकी सगळं मिश्रण तयार करून झालेलं आहे. आता आपण असं असं सुद्धा खाऊ शकतो. आपण कच्चा आवळा तर खातोच आहे, ते लोणच्याच रूपात खाल्लं तर काय छानच लागणार. आणि इकडं असा मी मोरावळा तयार केला बघा. ह्या पण केला मुद्दाम, अख्खा असला तर संपत नाही ना. हे छोटा केला की मुद्दाम खाण्यामध्ये येतं, त्याचे बी वगैरे असतं आणि ते असं टणक होतं. नंतर हे असं केलं मी मस्त मोरा काजू कतलीसारखा वाटते. हे दोन्ही मिक्स आवळ्याचे केले मी. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आवळ्याचं आज सीझन चालू आहे. बघा मी आवळ्याचे म्हणजे मोरावळा म्हणून असंच केला, छोटी आवळी टाकून. मोठ्यापेक्षा ही छोटी पद्धत मला खूप आवडली. आणि हे लोणचं बघा किती छान तरी आली. दोन्ही एक आवळ्याचं केलेलं आहे. हा माझा व्हिडिओ आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब जरूर करा. ओम श्री स्वामी समर्थ.